मुंबई महानगरपालिकेकडून अनेक ठिकाणी कबूतरखाने बंद केल्याचे पाहायला मिळत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता मुंबईतील जे कबूतरखाने बंद केले, ज्यामध्ये दादर कबूतरखान्याचा देखील समावेश आहे. हाच कबूतरखाना बंद केल्यानंतर मुंबईतील काही नागरिकांसह विशेषतः जैन समुदाय चांगलाच आक्रमक झाल्याचे सगळ्यांनाच पाहायला मिळाले आणि गेल्या आठवड्यातच जैन समाजाकडून या निर्णयाच्या विरोधात आक्रमक आंदोलन केल्याचे पाहायला मिळाले. असेच असतानाही न्यायालयाने कबूतरखाना बंद ठेवण्याचा निर्णय कायम ठेवला. असे असताना काही नागरिकांकडून हा नियम मोडण्यात येतोय. अशातच दादर कबूतरखान्याच्या जवळचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमधून असं दिसतंय की मुंबईतील लालबाग येथून एक व्यक्ती आपली कार घेऊन आला आणि त्या कारच्या छतावर त्याने कबुतरांना दाणे ठेवण्याचे दिसत आहे. हा व्यक्ती लालबागचा असून तो कबुतरांना खाद्यदाणे देण्यासाठी दादरला आला आणि यावेळी त्याला स्थानिक नागरिकांकडून अडवलं असतानाही त्याची मुजोरी पाहायला मिळाली. कबुतरांना खाद्य देण्यासाठी आणखी बारा गाड्या येणार असल्याचे म्हणत काही करायचं असेल ते करा अशी भाषा या व्यक्तीची व्हिडिओत आपल्याला पाहायला मिळत आहे.